आरोप आरोप असतात क्रॉसुटिंगचा आरोप आहे तुमच्यावर आपण ते सिद्ध करू बरं चव्हाण साहेबांची काय चर्चा झाली तुमची काय ती भेटले बघा चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते जिल्ह्याचे पालकमंत्री होते माझ्या वडिलां वडिलांच्या वेळेस जमाण घ्या त्यांनीच ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता त्यामुळे चर्चा ह्या जिल्ह्याच्या विकासा संदर्भात असतात आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत आज तब्येत बोलून आहे थोडासा दम लागतो आपण याच्यावरती सविस्तर एके दिवशी बोलू माझं दा दा मी बघा तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व याच्यावर सविस्तर चर्चा चर्चा राहतात आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू हा क्रॉस वोटिंग बद्दल आतापर्यंत खुलासा केला नाही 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 मी सांगितलं ना सिद्ध ज्या मार्गाला त्याच्या सिद्ध करू आपण आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी <coughs> सिद्ध म्हणजे आपण खुलासा केलाय आमदार साहेब बाकीच्या आमदारांनी खुलासा केला अद्यापर्यंत आपण खुलासा केला नाही आपल्यावर आरोप होतोय आपण केला मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी येऊ मला मी नव्हतो माझी तब्येत गोरु नव्हती आणि मी अधिवेशनाच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आले हो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले ते मी कायम सांगत म्हणजे तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे कोण आरोप करते आपल्यावर ते मला माहीत नाही आहात तुम्हीच ओके धन्यवाद